नांदेड जिल्ह्यातील लोहा शहरामध्ये वंचितांचा निर्धार मेळावा या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा लोहा शहरातील व्यंकटेश गार्डन या गार्डनच्या बाजूला ओपन ग्राउंडमध्ये हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याची तयारी सुरू झाली आहे. या ग्राउंडची पाहणी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ नरंगले या ग्राउंडवर उपस्थित आहेत. हा मेळावा कोणत्या विषयावर आहे, कसा आहे आणि काय नियोजन आहे ही माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार, काय सांगताल, कशी रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
नमस्कार. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर हे 21 डिसेंबर रोजी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन सभा घेत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा आणि विधानसभेच्या तयारीच्या अनुषंगानं महाराष्ट्रभर तयारी चालू केलेली आहे. त्याच धर्तीवर लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय सुजात आंबेडकर साहेब 21 डिसेंबर रोजी नांदेडला येत आहेत. नांदेडच्या माता रमाई चौक येथून मोटरसायकल आणि जीप रॅलीनं ते कंधार मार्गे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा सत्कार, वेगवेगळ्या समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे आणि दुपारी 4 वाजता त्यांचं लोहा शहरात आगमन होईल. या ठिकाणी त्यांच्या भव्यदिव्य सत्काराची तयारी, जज्जत तयारीतल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तयारी केलेली आहे. आणि व्यंकटेश मंगल कार्यालयाचं बाजूचं जे काही मैदान आहे या मैदानावर सायंकाळी 5 वाजता विराट अशी त्यांची सभा होणार आहे.
कसं आहे, किती जण येतील, किती लोक येतील, काय स्वरूप राहील?
मला वाटतं या ठिकाणी लोहा शहर पूर्ण भरून जाईल. हे ग्राउंड तर भरेलच, पण लोहा शहर पूर्ण भरून जाईल एवढी जनता या कार्यक्रमाला येईल असे आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.
या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही लोकसभेची तर निवडणूक अगोदर होणार आहे, विधानसभेचा बिगुल वाजला असं गृहीत धरावं का?
हो बिलकुल, कारण गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या जागा आमच्या 2 नंबर 3 नंबरच्या जागा होत्या त्याच्यावर विशेष लक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी केलेलं आहे. आणि लोहा मतदारसंघ हा गेल्या वेळेस दुसऱ्या क्रमांकाला राहिलेला हा मतदारसंघ आहे वंचित बहुजन आघाडीचा आणि हा वंचित बहुजन आघाडीचा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं विशेषतः लोहा कंधार विधानसभा मतदारसंघावर आदरणीय साहेबांचं लक्ष आहे.
असं जर गृहीत धरलं राजकीय हेतूने तर ही जागा शिवसेनेला सुटते आणि शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांची आघाडी होणार आहे विधानसभेमध्ये असं बोललं जातं. ही जर झाली तर काय परिस्थिती राहणार आहे? म्हणजे तुम्ही माघार घेणार का? कारण ह्या भागामध्ये एक नेता अशीच म्हणजे ह्याच गोष्टीवर लक्ष ठेवून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
युती करण्याचा अधिकार किंवा आघाडी करण्याचा अधिकार सर्वस्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आहे. पण राजकीय दृष्ट्या जर हा मतदारसंघ बघितला तर गेल्या वेळेस 2 नंबरला असलेला मतदारसंघ ज्यांनी 40,000चा टप्पा या ठिकाणी आपण गाठलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर गेल्या 3 टर्ममध्ये शिवसेनेचं या ठिकाणी डिपॉझिट जप्त झालेलं आहे शिवसेनेच्या उमेदवाराचं. निकषात धरला तर हा मतदारसंघ वंचितसाठी सुटेबल आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हा मतदारसंघ सोडणार नाहीत अशी सर्व कार्यकर्त्यांची आमची आशा आहे.
या निर्धार मेळाव्याच्या अनुषंगानेच विधानसभेचा बिगुल वाजला असं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आणि सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.